नमस्कार, आपण पाहता स्वराज्य संदेश डिजिटल न्यूज, बातम्या लोकहिताच्या. परंडा येथे शिवसेना शिंदे गट सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या सूचनेनुसार शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात परंडा येथे करण्यात आली असून धाराशिव जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या हस्ते या अभियानाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, जिल्हा समन्वयक गौतम लटके, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, तालुका संघटक जयदेव गोपणे, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, शहर प्रमुख परंडा बाळासाहेब गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली सदस्य नोंदणी करण्यात आली. यावेळी परंडा तालुक्यातील सर्व शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी, सोशल मीडिया व शिवसेना अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने परंडा येथे उपस्थित होते.